अंगावरती सोन्याचं छत्र धरलं, आपले राजे छत्रपती झाले आणि या दरबारात एका गुलसुदाराने गर्जना दिली गेली होती. आपण सर्वांनी मागून जय म्हणायचं आहे. आपल्या सर्वांची नजर समोर असू द्या आणि सर्व आपले राजे सिंहासनावरती विराजमान झाले. दरबारात गर्जना झाली की महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित ज्ञानालंकार मंडित शस्त्र सशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर राजा धीराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर नमो पार्वती हर हर.
आपले महाराज सर्वात बुद्धिमान, चालाक, ताकदवर होते. समोर प्राणी दिसतोय, पायाखाल हत्ती आहे, पण ज्याला हत्तीने पायाखाल दबोचलाय तो प्राणी कोणता माहितीये कोणाला? शरभ. सर्वात बुद्धिमान, चालक, ताकदवर प्राणी. आपले महाराज सर्वात बुद्धिमान, चालाक, ताकदवर होते. हत्तीसारखी बलाढ्यशाही जर या स्वराज्यावरती आक्रमण झाली तर तिला राजे उजव्या पायामध्ये दडपून ठेवतील इतकी ताकद या स्वराज्यात, या राजधानीमध्ये आहे. याचं वैशिष्ट्य या ठिकाणी दाखवलेलं बघा. ही पूर्ण भिंत पाहतोय. एकदा तरी रायगडाच्या माथ्यावर एक नजर टाकली असणार, टाकली की नाही? पण त्या नजरेत तुम्हाला कुठे किल्ला दिसला का? किल्ल्याचा कुठे पॉईंट दिसला का? जोपर्यंत तुम्ही दरवाजात इथपर्यंत पोहोचलात ना तरी सुद्धा तुम्हाला दरवाजा दिसला नाही, कारण खालून दिसतो तो फक्त डोंगर आणि गडाच्या माथ्यावरती गेल्याच्या नंतर किल्ल्याचं वैभव समजतं. रायगडावर 350 इमारती, 11 तलावे, 84 पाण्याच्या टाक्या. आजही रायगड बघायचं म्हटलं 3 दिवस का लागतात? कारण 100 एकरचा रायगड प्लेन भाग आहे. हा महादरवाजाची पूर्ण रचना बघून घ्या. समोर होल पाहायला भेटतात बघा, पूर्ण होल आहेत बघा. या ठिकाणी जर शत्रू आला तर शत्रूवरती उकळलेलं पाणी किंवा उकळलेलं तेल फेकलं जायचं. समोर सिम्बॉल दिसतात बघा कोरलेलं. तो प्राणी कोणता आहे तुम्हाला माहित आहे का? समोर प्राणी दिसतोय, पायाखाल हत्ती आहे, पण ज्याला हत्तीने पायाखाल दबोचलाय तो प्राणी कोणता माहितीये कोणाला? शरभ. सर्वात बुद्धिमान, चालक, ताकदवर प्राणी. आपले महाराज सर्वात बुद्धिमान, चालक, ताकदवर होते. हत्तीसारखी बलाढ्यशाही जर या स्वराज्यावरती आक्रमण झाली तर तिला राजे उजव्या पायामध्ये दडपून ठेवतील इतकी ताकद या स्वराज्यात, या राजधानीमध्ये आहे. याचं वैशिष्ट्य या ठिकाणी दाखवलेलं बघा. ही पूर्ण भिंत पाहतोय, ही जॉईन करण्यासाठी गुळ सिद्ध चुना वापरलेला आहे. पण आता हा महादरवाजा आपण बघितला, त्याच्या वरच्या बाजूला तिकीट काढून राईट साईडला बघितलं ना, थोडं पुढे गेल्याच्या नंतर या साईडला एक चौथरा दिसेल तुम्हाला. त्या चौथऱ्यावरती रत्नोजी गायकवाड आणि सांगोजी कडकर यांची बैठक व्यवस्था होती, कारण हा दरवाजाचे द्वारपाल होते.
पहारेकरी होतो, कारण दरवाजा सायंकाळी 5:30ला बंद केला जायचा, सकाळी 5:30ला उघडला जायचा. मात्र आपण विचार केला ना, याच्या वरती गेल्याच्या नंतर दोन तोफा पण पाहायला भेटतात, पंचधातूच्या तोफा. राजांचा राज्याभिषेक कधी झाला आता सांगितलं, 1674, 6 जून 1674.
6 जून.
मग त्यावेळी या दरवाजाच्या वरच्या भागात ना 21 तोफांची सलामी देण्यात आली होती. मग ते 21 तोफांची सलामी देण्याचं कारण का? कारण जर सह्याद्रीवरती जर शत्रू आला असेल ना, शत्रूच्या पण कानाला दडे बसले पाहिजे. मराठ्यांचा पहिला राजा छत्रपती रायगडावरती झालाय. मराठ्यांची पहिली गादी रायगडावरती स्थापित झाली, त्याच्या दृष्टिकोन त्या ठिकाणी 21 तोफांची सलामी देण्यात आलेली आहे. बघा आता पुढे दरवाजा पूर्ण बघितलाय आपण, आता तिकीट काढा, मग पुढे जाऊ. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी. फोटो वगैरे काढायचं असेल येताना काढू शकता, आता काढायचं काढू शकता.
उत्तराखंडावरनं कवी आले, त्यांचं नाव भूषण. त्यांच्यानी राजांची पहिली मुलाखत त्या जगदीश्वरात झाली होती. पण जेव्हा पहिल्यांदा त्यांची राजांची मुलाखत झाली तेव्हा कवी भूषणने पहिलं काव्य असं म्हटलं होतं. हे काव्य तुम्ही ऐकलं असेल, पण जेव्हा राजांनी ऐकलं, हे राजांनी त्यांच्याकडून 14 वेळा रिपीट हे काव्य त्यांच्याकडून ते ऐकून घेतलं होतं. काव्य असं होतं की इंद्रजिमी जुंब पर बाणवसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज हे पवन परी बहा पर संपुरती नहा पर जोशस्त्र जहा पर राम द्युज राज हे दावा दृंड पर भूषण विदुंड पर कन्न जिमी कंस पर तुमलेंज वंश पर शेर शिवराज हे, शेर शिवराज हे. हे काव्य 14 वेळा त्यांच्याकडून जगदीश्वरामध्ये राजांनी त्यांच्याकडे ऐकून घेतलं होतं. दुसरं काव्य असं म्हटलं होतं की काशी की कला जाती, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर ना होते शिवराय सबकी सुन्नत होती. राजाने आपला हिंदू धर्म हा नष्ट झाला असता. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.